मानसी करू नको. मोर पाखरा मोर पाखरा समाधी म्हणते वेळ रात्र तुझा मोठ्या मोठ्या आमच्या वाऱ्यांची विटण जतन करावी नीट. वारंवार मध्ये समज काकूबाई लागून जपळे ठेवले ती दिले पाहिजे. याचा अर्थ कोणाचे पण स्पष्ट काही कळेना. असं स्वामी समर्थांचा भ्राता कोकणात राहता स्वामी मृत मृत पावता वर्तमान कळिता तो केवळ अज्ञान दादा त्याच्या अभिमानाम त्याचे शरीर झाले असं माझा पुरुष होत झाला. काकूबाई तैसे आणविले आपणापासे. एके दिवशी समर्थ असे दादा दादा समर्थ बोले बाईसे चार वेळा जेवण करायचं आरोग्य होईल बायसे, चिंता मानसी करू नको. लांबासे त्याचे करूया समय व्यर्थ बडव करू नको. काकूबाई बोले वचन एकासे गोसा म्हणून टाकले आपण मग इतकेचे पुरे झाले. ऐकून यश वचनाला समर्थाचे क्रोध घाला म्हणते बाईला खोड्या माझे सतत काकूबाई अकांत करुणी मांडीला अन अनर्थ नाना अपशब्द बोलला भाल भेटीत स्वहस्ते सम परिसमर्थ त्या समय लक्ष तिकडे दिले नाही. दादासे बनवले गोसावी कपनी झोली अर्पिले. दुसऱ्या दिवशी दादासे समर्थ पटेल भिक्षेचे ते पाहून काकूबाईचे दुःख झाले. आपण समर्थाचे असं गेलं दुःखाचं कौतुक मांडलं. दादासे जवळ बोलले काय सांगितलं त्याचे अनुसार तुझी माता तीच पाचशे भिक्षा मागता अवश्य म्हणून तो जवळ पाहता ऐसे बाईने पाहून क्रोध अंतकरणे म्हणे तुझे करणे लोकवादकरण ऐकून मातेचे होते दादाचे ऐक सुख तुझं माते आज पुत्राच्या ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असं दादा गोसावीनं स्वामी प्रचन काही दिवस झाले मगाले मुंबई स्वामींच्या गादीवर बसून संस्था चाललेले. इथे स्वामी चरित्र सारामृत नाना प्राको करता समजा सदा प्रेमळ पडसत अष्टादशाध्याय गोड श्री शोभत अध्याय एकोणीस गणेश एकचित करता श्रवण तेवरणे होय दिव्यज्ञान त्यांना ते परमेश्वर पंत सोलवत बोलण्यासहित वर्णकुडे स्वामी अठ्ठावीस सर्वत्र बनवण्याच्या प्रसिद्धी आहे क्षेत्र नामे नरसिंह सर्वत्र जायचे सर्वत्र अग्रामर राहिली. कृष्ण क्षेत्र पवित्र ते केले त्याने समस्त नाना योग महासुद करावे हटव ऐश्वर्या भवत नाना स्थानेपर्यंत शोध करते दिवस जपी तपी संन्यासी असंख्य देखील ज्ञान त्याचे पण किती दिले परिगेले होते. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनाच्या द्रवणेपोटी आली नरसिंहाचा महिमा सन्मुख पाहून त्याला आज्ञाक्षेत्र एक शोकसत्र म्हटलं श्रवण पडला त्याच्या शोकात तिथे समाधी लागली त्यांची स्मृतीच राहिली देहाचे प्रमाण प्राणवायू अशा करते सकाळ जण असो झाली. काही वेळ समाधी उतरून तत्काळ नरसिंह धावले. स्वामी पद्म पूजा मुरत मास्टर जडकरे सदस्य झाल्यानंतर हर्ष पुढे समावे उठून करते सुते धन्य धन्य येते म्हणते केवळ.